अरे नाही, असं होते माझ्यासोबत, माहित आहे का?
हा. चल मेरे शेर चल.
जहाँ तेरे पैरों के कदम गिरा करते थे, छोड़ आई हूँ वो गलियां.
आता एनर्जी रिगेन होत आहे. अंजनेरी पर्वत हा नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यात आहे. साधारणतः नाशिक शहरापासून 20 किलोमीटर अंतरावर आणि पौराणिक कथेनुसार हनुमानाचे जन्मस्थान म्हणून याला एक विशेष महत्त्व आहे. पावसाळ्यातील अंजनेरी पर्वताचे सौंदर्य हे अनुपम असते, कारण या काळात निसर्ग पूर्णपणे बहरलेला असतो. पावसाळ्यात अंजनेरी पर्वतावर ट्रेकिंग करण्याचा अनुभव एक विलक्षण असतो. येथील पायऱ्या आणि निसरडी वाट यामुळे ट्रेकिंग अधिकच रोमांचक होते. वाटेत दिसणारे विविध प्रकारचे फुललेले गवत, फुले आणि झाडे मन मोहून टाकतात. तर सकाळचे 8:30 वाजलेले आहे आणि आम्ही दोघं झालेलो रेडी अंजनेरी पर्वतावर जायला, जिथे पवनपुत्र हनुमान रायांचा जन्म झाला होता, जे की नाशिकपासून 25 ते 26 किलोमीटर अंतरावर आहे. तर राम राम मंडळी, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मी Aditya Ghadge
आणि मी पूजा घाडगे.
बरोबर नाव घेतलं. पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष आणि मनापासून स्वागत करतो. तर आम्ही दोघं निघालेलो आहोत अंजनेरी पर्वताच्या दिशेने आणि आज आम्ही सकाळी 7 वाजता जाणार होतो, पण या मॅडम 7:30 वाजता झोपून उठले, त्यामुळे उशीर झाला. बाय the way me ready झालेलो होतो. तर चला आता निघूया, कारण की होतोय उशीर आणि मला शूज पण घालायचे. नाशिक त्र्यंबकेश्वर रोडवर नाशिकपासून अवघ्या 20 किलोमीटर अंतरावर आपल्याला अंजनेरीचं एक बोर्ड दिसते. येथून आतमध्ये गेल्यावर म्हणजेच डावीकडे गेल्यावर अंजनेरी हे बेस विलेज आहे. तिथे आपल्याला एक चेकपोस्ट लागते. तिथे आपल्याकडून प्रत्येकी व्यक्ती 30 रुपये तर टू व्हीलरसाठी 20 रुपये असा शुल्क आकारण्यात येतो. मी पहिल्यांदा आलोय. का बरं? तर यशवंतीला पार्क केलेलं आहे आणि चढायला सुरुवात केलेली आहे. मॅडम चाललेलं आहे पुढे. ड्रोन कॅमेरा, गोप्रो आणि कुठल्याही प्रकारचा कॅमेरा इथे अलाउड नाही. तर ते 100 रुपये घेतात लॉकरमध्ये. मॅडम काय म्हणतात की आणायचं नाही.
द्यायला पुरते ना.
तर आम्हाला काही कल्पना नव्हती, त्यामुळे आम्ही घेऊन आलो होतो. पण आता ते अलाउड नाही आहे, पण ठीक आहे. लॉकरची व्यवस्था केलेली आहे.
हा, जोडवी जोडवी रुतते पायात.
माझं काय आणि हिचं काय चालू आहे?
तुम्हाला दुःख, तुमचा कॅमेरा वापरायला नाही मिळत म्हणून.
पण ठीक आहे, मोबाईल आहे ना माझ्याकडे. तर साधारणतः वर चढायला 1.5 ते 2 तास लागतात. ट्रेक चालू करून 10 मिनिटं नाही झाले, या मॅडम थकलेले आहेत. आणि काय कुठेही घेऊन चला, मी चढू शकते
असं काही म्हटलं नाही मी.
5 मिनिटात. हवा, मी थकली, अवघड आहे. चल.
अरे नाही, असं होते माझ्यासोबत माहित आहे का?
हा, कसं होते?
असं स्टार्टिंगला, मग एकदा सुरू झालं की
हा, अच्छा.
<laughs>
काय
त्यात एवढं मोठं ओझं घालून मी हे करत आहे.
काय होत आहे त्या रेनकोटचं? अरे 200 ग्राम सुद्धा वजन नसणार त्याचं. आणि बरं झालं पायऱ्या आहेत, कळसुबाई सारखं असतं तर मी नाही येत वर. तर 25% आमचा ट्रेक कंप्लीट झालेला आहे. पूजाचे मित्रमैत्रिणी तिथं मला भेटायला आले होते, त्यामुळे मी कॅमेरा म्हणजेच मोबाईल आतमध्ये ठेवला होता. आता घरी मजा येणार आहे, कारण की आता 2 डोंगराच्या मधातून जायचं, मस्त मजा येणार आहे. चलो, मोबाईल आतमध्येच ठेवावा लागेल, कारण की वरती वानरसेना आहे
येतात पण पहिलेच तुमचे खालच्या माकडे.
आणि रिस्क नाही घ्यायचं आहे. तर वरती चाललो होतो आणि सध्या 2 डोंगराच्या मधात आहो आणि इथे आहे दिगंबर जैन प्राचीन तीर्थक्षेत्र अंजनगिरी. तर इथे एक गुफा आहे आणि जवळच इथे पाठीमागे एक छोटंसं पाण्याचा टाका आहे. आणि आमचे मॅडम थकलेले आहे. अंजनेरी पर्वताला पौराणिक महत्त्व असल्याने येथे भाविक आणि पर्यटक येतात. पर्वतावर हनुमानाचे मंदिर आहे, जेथे वर्षातून एकदा मोठा उत्सव साजरा केला जातो. अंजनेरी पर्वताच्या माथ्यावर पोहोचल्यावर दिसणारे आजूबाजूचे निसर्गरम्य दृश्य, विशेषतः त्र्यंबकेश्वर आणि ब्रह्मगिरी पर्वताचे दर्शन डोळ्यांना शांतता देते. तर प्रवासाचा एक टप्पा आमचा पूर्ण झालेला आहे आणि तिथे पाठीमागे बोर्ड लावलेला आहे, हनुमान जन्मस्थळाकडे जाण्याचा मार्ग. तर आता आम्ही त्या दिशेने चाललेलो आहोत. 50% कंप्लीट केलेलं आहे. तर इथे फ्लॅट सरफेस आहे आणि मॅडम <laughs> मॅडमच्या नवीन नवीन सर्कसी चालू आहे. आता काय म्हणते, मला बरं नाही आहे आणि घरून निघताना एनर्जी तर एकदम पीक लेवलला होती आणि इथं आल्यावर मॅडमची एनर्जी एकदम डाऊनफॉल झालेला आहे. शेअर मार्केट सारखा. चल मेरे शेर चल, कर सकता है. तर जसं तसं करत आम्ही अर्ध्यावरी आलेलो आणि पाठीमागे एक मंदिर आहे. चला,
गाई एवढ्या वरती येऊ शकते.
गाय येऊ शकते पण म्हैस नाही येऊ शकत. चल. काल इव्हनिंगचा याचा एक डायलॉग होता, दूधवाल्याची मुलगी आहे, माझ्यात खूप ताकद आहे. आणि आता ताकद दिसत आहे. पाठीमागे जे मंदिर दिसत आहे ते एक छोटंसं ध्यान मंदिर होतं, जिथे हनुमान रायाची मूर्त आणि अंजनी माताची मूर्त होती. तर आता दर्शन घेऊन आता पुढे निघालेलो आहोत. तर थोडं वर चढून आलो ध्यान मंदिरापासून, तर इथे एक तलाव आहे आणि जर तो तलाव वरून बघितला तर हनुमान रायाचा पायाचा ठसा या आकाराचा.
नाही दिसला ना तिथून ढकललं तुम्हाला.
धमकी देता बायको.
बघा ते पाणी पण होतं.
तर आता आम्ही मेन मंदिराच्या दिशेने चाललेलो आहोत. असं म्हणतात की जेव्हा हनुमानाने सूर्याला गिळण्यासाठी जेव्हा झेप घेतली होती तेव्हा तो पायाचा ठसा इथे पृथ्वीवर पडला होता. तर ते बघायसाठी वरती चाललेलो आहोत. दमलो आता बोलू बोलू. तर आम्ही वर चाललो होतो, तर आम्हाला काही लोकांनी सांगितलं की इकडे हनुमानाचा जन्म झालेला आहे, ते स्थळ आहे जन्मस्थळ. तर आम्ही वर जायचं सोडून आता सीता गुफेच्या मार्गाने चाललेलो. आणि तसं पण त्या तलावापाशी बोर्ड लागलेला होता, सीता गुफा 200 मीटर, पण आम्हाला वर जायचं होतं. बट रस्त्यात जे लोक,
पण त्या रस्त्यापेक्षा रस्ता ठीक आहे ना.
हां, त्या रस्त्याने चिखल होता.
चिखलाने माखलेला होतो तो रस्ता आहे.
रस्ता चिखलाने माखलेला आहे <laughs> आणि मॅडम थकलेले आहे.
चालली ना मी, थको का काही
मी वासोटा किल्ला ट्रेक केलेला आहे.
केलेला आहे वासोटा फुल. आता आमच्याकडे लिंक विंक आहे नाही, आम्ही काही व्हिडिओ बनवले नाही आहे.
असो, तर जंगलातून ट्रेक चालू आहे 200 मीटरचा.
जहाँ तेरे पैरों पे कदम गिरा करते थे, छोड़ा हम वो गलियां.
आता एनर्जी रिगेन होत आहे आणि थोड्या वेळाआधी
अजून थोड्या वेळ
मला वापस जायचं आहे घरी. एक काम करा, तुम्हीच जा वर, मी नाही येणार.
नेक्स्ट टाइम 2-3 एनर्जी ड्रिंक सोबत घ्या आता, मला आणायचं असेल तर.
नेक्स्ट टाइम मी एकटा जाणार, तू घरी थांबायचं.
हो, एकटंच जा, घेऊन व्हाल करून मला.
तू व्हॉट्सअप करून घेताय तू. तर पाठीमागे जे तुम्हाला दिसत आहे ती आहे सिद्ध गुफा, जिथे श्री हनुमानरायाचा जन्म झाला असं म्हणतात. आणि आता आम्ही चाललो आहे वरती, जिथे एक मंदिर आहे आणि तसं या परिसरात छोटे छोटे मंदिरं आहेत.
ते काय
पण आपण वरती जाऊ, कारण की तुमचं काम बाकी आहे ऑफिसचं आणि माझी नाईट शिफ्ट आहे.
मी नाही करणार आहे आता काम.
बट माझी नाईट शिफ्ट आहे, मला आराम झाला पाहिजे, सॉरी माझा आराम झाला पाहिजे. आणि तिथे एक छोटंसं मंदिर होतं ज्यामध्ये मूर्त्या कोरलेल्या आहेत. आता वरती चाललेलो आम्ही,
वरती नाही गेलं तरी चालतं.
वरती जावंच लागणार आहे, कारण की वरती गेल्यावर तिथून जो पायाचा ठसा आहे तो मला बघायचा आहे.
आणि तो नाही दिसला तर तुम्हाला तिथून उडी मारायची.
दिसतोय तो, मी गुगल केलं होतं तर तिथनं ते बघितलं आहे.
गुगलला काय काम आहे, गुगल काय.
चलो, तर इथे यायसाठी आहे ना, जे तलावाच्या साईडने जे 200 मीटरचं बोर्ड लावलेलं आहे तिथून नका येऊ, थोडं वरती चढा, then दुसऱ्या रस्त्याने या. कारण की जर तलावाच्या तिथून याल तर रस्ता खूप खराब आहे, म्हणजे पाऊल वाटच आहे बट खराब आहे. त्यासाठी तुम्ही थोडं वरती चढायचं पायऱ्यानी आणि मग तिथून एक वाट जाते, त्या वाटेने इकडे यायचं.
तुम्ही येईपर्यंत तो चांगलंही असू शकते, असं काही नाही.
तर कसं बसं करत व्ह्यू पॉईंट पर्यंत आलो आणि इथून हा जो तलाव दिसत आहे तो म्हणजेच हनु,
आणि आता मी म्हणते वरती चला तर नाही म्हणते.
कारण की घरी जाऊन आणखी मला ऐकायचं नाहीये की माझी काळजीच नाहीये, त्यापेक्षा गेलेलं बरं, कारण की भरपूर वर जायचं आहे, पुन्हा भरपूर वर जायचं आहे.
नाही, मी कशाला ऐकवलं, एवढ्या वरती चढल्यावर एवढी थोडी ठेवायला. हा
चल 12 वाजलेले आहेत, चल का बाई. तर राहिलेला जो ट्रेक आहे तो मम्मी पप्पा आल्यावर, म्हणजेच माझ्या आई बाबा आल्यावर मी बाबांना घेऊन येणार, कारण की ही म्हातारी बाई काही कामाची नाही.
चला म्हटलं मी आताच इथपर्यंत आली मी.
ते पण मी कसं बसं आणलं, म्हणजे कुठून रस्त्यातच मला म्हणत होती मी इथपर्यंतच, तुम्ही जाऊन या, मी इथंच बसते, मी जाऊ का खाली, असं चालू होता.
सगळेच बापा कसं कसं.
बट इथपर्यंत आली. चला, खूप छानपैकी केलं. परतीचा प्रवास चालू झालेला आहे. तर आम्ही तिथे वरती गेलो होतो, म्हणजे वर्धातूनच वापस आलो. जो छोटा डोंगर दिसत आहे तुम्हाला तिथून. आणि आता आम्ही चाललेलो आहोत परत नाशिकच्या दिशेने. आणि खरंच स्वर्गात आल्यासारखं वाटत होतं. आणि मॅडम बिमार पडल्या. आणि इथूनच दिसते ब्रह्मगिरी, तिथे लांबवर ब्रह्मगिरी आहे.
चला इथूनच पाडावरती जातात.
पण नाही, मधात गॅप आहे, आता ब्रह्मगिरीला गेलो असतो. तर चला आता निघूया आणि जाऊया घरी.